लाखनवाडा येथील सर्व मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने आज रोजी भारताचे राष्ट्रपती, पंतप्रधान व केंद्रीय गृहमंत्री यांना इस्लामिक धर्मगुरू मुफ्ती सलमान अजहरी यांच्यावर दाखल केलेले असंवैधानिक खटले व बेकायदेशीर अटक तात्काळ रद्द करावे आणि ज्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आहेत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली. या मागणीचे निवेदन राष्ट्रपती, पंतप्रधान व केंद्रीय गृहमंत्री यांना पाठवण्यात आले आहे. इस्लामिक धर्मगुरू आणि धर्मउपदेशक मुफ्ती सलमान अजहरी यांना गुजरातमधील जुनागढ येथे धार्मिक भावना भडकावल्याच्या आरोपाखाली महाराष्ट्रातून बेकायदेशीरपणे अटक करण्यात आली आहे. गुजरात एटीएस आणि महाराष्ट्र पोलिसांचे अधिकारी यांच्याकडून ही कारवाई करण्याचे कळले आहे. अशा प्रकारे मुफ्ती सलमान अजहरी यांची बेकायदेशीर अटक म्हणजे भारतीय संविधानाने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे उल्लंघन आहे, असे आरोप करणे आणि अल्पसंख्याक मुस्लिम धर्मगुरू आणि धर्मोपदेशकाला बेकायदेशीर कृत्यांमध्ये ढकलणे हा एक प्रकारचा प्रकार आहे. त्यामुळे भारताची आंतरराष्ट्रीय प्रतिमा मलिन होत असून ही अत्यंत चिंताजनक बाब असून अशा लोकांवर कठोर कारवाई करण्यात यावी. मुफ्ती सलमान अजहरी यांच्यावर दाखल केलेले बेकायदेशीर खटले तात्काळ रद्द करावे व त्यांची निर्दोष मुक्तता करावी, अशी मागणी अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी मौलाना कलीम उल्लाह खान, हाफिज गुरफान रजा, हाफिज इंद्रिस, हाफिज नफील राजा, मौलाना इस्माईल व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक 5 फेब्रुवारी रोजी मुस्लिम समाज धर्मगुरू श्री मुफ्ती सलमान अझहरी साहेब यांना गुजरात एटीएसनं मुंबई येथून हेट स्पीचच्या संदर्भात अटक केली आहे आणि त्यांना जुनागड येथे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर गुजरातमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांच्याविरुद्ध FIR दर्ज करण्यात आली. परंतु वास्तविक पाहता त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं हेट स्पीच नाही. उलट ज्यावेळेस त्यांना अटक करण्यात आली, ज्यांच्या विरुद्ध हेट स्पीचचा गुन्हा दाखल करण्यात आला, त्याच माणसानं शांतीची, प्रेमाची अपील केली आणि लोकांना तिथून जाण्याचे निवेदन केले आणि हे मुस्लिम समाजाविरुद्ध कारवाई आहे. संबंधित आज आणि गृहमंत्री आले आहेत.